तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर दोन हप्ते एकत्रित म्हणजेच तीन हजार रुपये जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, कोणत्या महिलांना दोन हप्ते मिळणार आणि कोणत्या महिलांना फक्त एक हप्ता मिळणार, या संदर्भात समोर आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. त्यानंतर ई केवायसी संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ती सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याच सोबत ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आलेल्या आहे आजच्या घडीच्या आणि आताच्या घडीच्या, त्या सुद्धा आज आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकूणच तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडक्या ताईंनो, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, तुमच्या कामाचा असणार आहे, स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच असेल, अर्धवट माहिती असो की अर्धवट ज्ञान हे घातक असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या आणि आत्ताच्या घडीच्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आलेल्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, सर्वप्रथम माहिती पाहून घ्या, ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी आतापर्यंत होत नव्हती तर त्यांच्यासाठी एक नवीन अपडेट्स आलेली आहे. आणि ज्या लाडक्या ताईंची ई केवायसी काही कारणास्तव शिल्लक राहिलेली होती तर त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. लाडक्या ताईंनो, तुमची केवायसी ची तारीख एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. लाडक्या ताईंनो, याची माहिती स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून दिलेली आहे आणि लाडक्या ताईंना आवाहन सुद्धा केलेलं आहे की तुम्ही एकतीस डिसेंबर पर्यंत कोणत्याही परिस्थितीत केवायसी करून घ्या. यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी साठी मुदत वाढ मिळणार नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमची जर अजूनपर्यंत केवायसी झाली नसेल तर नक्कीच एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करून घ्या. त्यानंतर लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, तर त्यांनी काय करावं, तर लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी सुद्धा ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्ही स्वतःची ई केवायसी करून घ्या. तुमचा पती असो किंवा वडील असो, त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटित असल्याचं प्रमाणपत्र तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचं आहे. तुमची ई केवायसी ही कंप्लीट झाली असं गृहीत धरण्यात येईल. त्यानंतर एका ताईने मला कमेंट केलं होतं, आमच्याकडे आम्ही स्वतःची केवायसी केलेली आहे, त्यानंतर आम्ही जे डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकेकडे नेऊन दिले असता त्यांनी आम्हाला असे सांगितले आहे की सध्या आमच्याकडे शासनाने तशी काही माहिती पुरवलेली नाही, त्यामुळे आम्ही तुमच्याकडील जे डॉक्युमेंट आहे ते स्वीकारू शकत नाही. तर ताईंनो पाहून घ्या, सध्याच त्या संदर्भात अपडेट उपलब्ध झालेली नाही. सरकार त्यांना लवकरच एक सूचना देणार आहे आणि त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते स्वतः स्वीकारतील. पण तोपर्यंत लाडक्या ताईंनो तुम्ही शांतता बाळगा, गडबड करू नका, कारण एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला चान्स देण्यात आलेला आहे आणि एकही लाडकी बहीण अपात्र होणार नाही याची दखल स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेली आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो सर्वच महिला पात्र होतील. त्यानंतर लाडक्या ताईंनो महत्त्वपूर्ण माहिती, कोणत्या लाडक्या ताईंना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला होता का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे, कारण ऑक्टोबरचा हप्ता ज्या महिलांच्या खात्यात जमा झाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार, कारण तुमच्या सर्व निकषाची तपासणी करूनच तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा जमा करण्यात आलेला होता. त्यानंतर लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं आणि त्यांच्या खात्यावर ऑक्टोबर महिन्यात जर पैसे जमा झाले असतील तर त्यांना सुद्धा आता नोव्हेंबरचे पैसे मिळणार आहे. त्यानंतर एक अशी माहिती समोर येत आहे की ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या पण ऑक्टोबर महिन्यात त्या पात्र झाल्या, पण त्यांची नावे लाडकी बहीण योजनेत अपडेट करायला उशीर झाल्या कारणाने त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचे पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो तुमचे नाव आता लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट करण्यात आलेले आहे, तर तुमच्या खात्यावर दोन हप्ते सोळावा आणि सतरावा हप्ता एकत्रित येणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे तुमच्या खात्यावर पैसे आल्यावर तुमच्या लक्षातच येणार आहे. त्यानंतर एक माहिती अशी आहे की समोर निवडणुका आहे, आचारसंहिता आहे, नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही महिने निवडणुकीचे आहे, त्यामुळे तुमच्या खात्यावर तीन महिन्याचे पैसे एकत्रित मिळेल का? तर लाडक्या ताईंनो सध्या तरी त्या संदर्भात कुठल्याही नेत्याने भाष्य केलेलं नाही, त्यामुळे तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा एक येण्याची शक्यता आहे. पण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्या कारणाने त्या निवडणुकीमध्ये सरकारला फायदा जर करून घ्यायचा असेल तर तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे हे एकत्रित तुम्हाला द्यावे लागेल. आणि लाडक्या ताईंनो प्रत्येक लाडक्या ताईंनी कमेंटमध्ये अशी मागणी करायची आहे की आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे देण्यात यावा. त्यानंतर लाडक्या ताईंनो अजून एक महत्त्वपूर्ण माहिती, गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन राज्य सरकारने लाडक्या बहिणींना त्यांच्या मानधनात वाढ करून पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण लाडक्या ताईंनो, एक वर्ष पूर्ण झालं आहे तरी सुद्धा अजून वाढ झालेली नाही. तर लाडक्या ताईंनो, हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, सरकारने लवकर घ्यायला हवा आणि त्या संदर्भात लाडक्या ताईंनो तुम्ही सुद्धा आवाज उठवला पाहिजे. आम्ही तर स्वतः प्रयत्न करतच आहोत, पण आमच्या आवाजात तुमचा आवाज सुद्धा असला पाहिजे. लाडक्या ताईंनो, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये तर एकवीसशे रुपये देण्यात यावे असं कमेंट करायचं आहे. तर सध्या तरी तुमच्या खात्यावर पंधराशे रुपयेच येणार असल्याची माहिती येत आहे, कारण एकवीसशे रुपये संदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही नेत्याने अधिकृतपणे माहिती दिलेली नाही. आता त्यानंतर हा जो नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आहे तो एकत्रित येईल का? लाडक्या ताईंनो, एकत्रित येण्याची शक्यता ही वर्तवल्या जात आहे, कारण समोर निवडणुका आहे, त्यामुळे तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. आणि त्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर कधी जमा होईल हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे लाडक्या ताईंनो. आणि सर्वात जास्त महिला प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये हा एक प्रश्न विचारत आहे की नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यात कधी जमा होणार? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, अशी माहिती समोर येत आहे की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदरच जमा होणार. म्हणजेच निवडणूक ही दोन डिसेंबरला आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी आहे. पण लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदरच म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण आता ही माहिती कितपत खरी आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. जर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हे पैसे आले नाही तर आपण सरकारला मागणी करू, विनंती करू की नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा देण्यात यावा, कारण ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात लाडक्या बहिणींना मिळावे अशी मागणी लाडक्या बहिणींनी सुद्धा करायला हवी. तर लाडक्या ताईंनो, या संबंधित जशी काही नवीन अपडेट येईल, जशी काही नवीन माहिती येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.